हे बघा, सगळे इडलीचे साचे बाहेर काढलेत आणि आपली इडली एकच नंबर झालेली आहे. हे बघा, इडली खायला तयार आहे. नमस्कार, मी रमेश खेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थोडे दिवस मागे एक मी व्हिडिओ टाकला होता, डॉक्टरकडे वगैरे घेऊन गेलो होतो. आता दोघांना थोडं बरं वाटतंय आणि आज आहे रविवार, म्हणजे भरपूर 8 दिवस झाले आजारपणच चालू होता. तर आज आहे रविवार आणि आज आम्ही बेत केलेला आहे सकाळी नाश्त्याचा. नाश्त्याला बनवणार आहोत काय? इडली. तर इडली आणि चटणी बनवणार नाश्त्याला, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि चिकू झोपला आहे अजून, तर तो उठल्यानंतर बघू, भेटू त्याला. आणि मस्त फ्रेश वगैरे झालेला आहे. आणि आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या कारण भरपूर जण असे कमेंट करत होते की तुमच्या व्हिडिओ येत नाही आहे. तर व्हिडिओ नाही येण्याचं कारण हेच होतं की आजारी वगैरे होते सगळे, त्यामुळे काहीच शूट वगैरे करायला कुठे काय मूडच होत नाही. तर आणि गावाला पण जायचं राहून गेलं ह्या सगळ्यामध्ये. बघू, त्या ट्रिप झाली तर होईल गावाला जायची, नाहीतर मग गणपतीमध्ये. तोपर्यंत मध्ये मध्ये आम्हाला टाईम भेटेल तसं आम्ही घरच्या रेसिपीज वगैरे इकडच्या काही असेल तर आम्ही शूट करून व्हिडिओ अपलोड करत तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि त्यात परत आणि अजून एक छोटासा व्यवसाय करतो टी शर्टचा, तर आता ते पण ऑर्डर चालू आहेत. आता हे बघा, मी टी शर्ट घातले ना, अशा टी शर्ट मंडळाच्या वगैरे आता ग्रुप बुकिंग वगैरे येतात गणपतीच्या, तर ते पण चालू आहे. तर त्यामध्ये थोडासा बिझी आहे आणि जॉब पण आहे, सगळंच करायचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला इडली चटणी बघायला भेटेल. तर व्हिडिओ आवडली आजची तर एक लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला रेसिपी बघूया काय कशी काय बनवली ती. आता ओके, आता व्हिडिओ चला. तर आज आहे इडलीचा बेत आणि इडलीसाठी तयारी काय केलेस?
बॅटर बनवलं.
हे काय टाकले त्यामध्ये?
त्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ, तांदूळ, उडदाची डाळ आणि मेथी आणि पोहे घातले जरासे.
हां हां हां, अच्छा, रात्री हे वाटून ठेवलेस ना?
हम्म.
आणि आता पीठ कसं एकदम फुललं एकदम. आता ह्याच्या आपल्याला बनवायच्या आहेत इडल्या आणि इडलीसाठी इकडे भांडं तापाय ठेवलं आहे, त्यामुळे टाकलेलं आहे लिंबू. लिंबानी ते काळं काळं पडत नाही ना, त्यासाठी लिंबू टाकायला लागतो.
हम्म.
आणि हे बघा, ह्या अशा साचे आहेत इडलीचे. एवढे हे चार चार इडल्या बसतात ना ह्याच्यात.
हम्म.
1 2 3 4 साचे आहेत. म्हणजे एका टायमिंगला 4 चौक 16, 16 इडल्या बनतील. आणि चटणी तयार करणार आहेस ना ते नंतर.
हो. नंतर.
बघा ही अशी पातळ पातळ ठेवणारस ना? जास्त घट्ट ठेवल्यावर ती हे पण होत नाही, शिजत नाहीत ना त्या वाफ.
शिजतात.
तर ह्या सगळ्या इडल्या वगैरे वाफेवरती होत असतात. आणि ह्याच्यामध्ये अजून दुसरं काहीच नाही टाकलं असं. हे फुलण्यासाठी काय टाकतात? सोडा वगैरे टाकतात ना हॉटेल ठिकाणी?
नाही नाही. नाही, मला काय एवढा माहिती नाही त्यातलं.
अच्छा, नाही त्या ठिकाणी हॉटेलमध्ये टाकतात, पण आपल्याला घरी बनवायचे तर हे त्यामुळे सोडा वगैरे काहीच नाही टाकायचं. हे बघा, पहिली पहिली प्लेट लागलेली आहे. साईज आहेत अशा, छोटी, त्यावर थोडी मोठी, नंतर एकदम लास्ट साईज मोठी. हे बघा अशा. किती वेळा बनवलं रे याच्यामध्ये इडल्या?
भरपूर वेळा.
हां,
भरपूर वेळा.
आता बरेच दिवस बनवली नव्हती, तर आता ते भांडं काढलं खालती आणि बोललो आज रविवार पण आहे आणि मस्त सकाळी नाश्त्याला.
आता बरेच दिवस नाहीच बनवलेलं.
सकाळचे 9 वाजलेत आणि आमचे शेठ अजून काय उठलेत नाही. चिकू शेठ झोपलेले आहेत. त्यांना क्लासमध्ये पण आराम आहे, शाळेमध्ये पण आराम आहे. तर आज एकदम निवांत झोपून राहणार तो. तर तेल लावून घेते ना अगोदर, म्हणजे इडल्या आपल्या नंतर काढताना व्यवस्थित सुटल्या पाहिजेत.
हम्म.
अच्छा, हे लास्टवाला साचा आहे तो रुमालामध्ये लावते ना का?
हम्म. ते पाणी जास्त शेज मारतो ना वरनं, त्याच्यामुळे.
अच्छा, वरच्या झाकणाचा छेद मारतो म्हणून
हां.
त्यासाठी रुमाल लावायचा आहे. आणि रुमालामध्ये त्या साच्यामध्ये व्यवस्थित अशी इडलीचं हे पीठ टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये.
हम्म.
हे बघा, उकळी आली, वाफा वगैरे यायला लागल्या वरती. मस्त सकाळच्या नाश्त्याला असं काहीतरी तेलकट वगैरे खाण्यापेक्षा ह्या इडली, वडा तो तेलकट होतो, हे इडली मस्त एकदम सकाळचं सकाळी सकाळी नाश्ता. हे बघा असे 4 इडल्या एका साच्यामध्ये. आता इथे तयारी होते चटणीची. चटणीसाठी काय काय टाकणार आहेस त्यामध्ये?
त्यामध्ये मी लसूण, मिरची, कांदा आणि आपले डाळ, भाजकी डाळ आहे ना,
चण्याची.
ती घालणार.
हे बघा, तेल तापलेलं आहे.
कढीपत्ता.
अच्छा, हे चटणीसाठी सगळं हे म्हणजे फ्राय करून घेणार आहेस का त्यामध्ये?
हा.
तेलामध्ये फ्राय करून घेणार आहेस?
हम्म. थोडंसं भाजून घे.
हे भाजून घ्यायचे तेलामध्ये. बघूया कशी चटणी होते ती.
टाकला कढीपत्ता आणि ह्या आहेत मिरच्या.
म्हटलं नाही बोलतो लसूण. जिरं.
हे काय जिरं टाकलं? हे बघा, लसूण, कांदा, मिरची, कढीपत्ता, थोडं जिरं, हे सगळं परतून घ्यायचं तेलामध्ये. आपल्याला ह्याची बनवायची आहे ती म्हणजे चटणी. आणि हे काय आहे?
चिंच.
चिंचेचा गोळा आहे. चिंच हे आंबटपणासाठी दाखव चिंच. बघा, काय मिक्सरला लावली होती की काय चिंच?
ना.
हां, हे कुठे भेटतात असे गोळे?
गोळे भेटतात.
हे असे. हे बघा, थोडे चिंच पण टाकायचे, असं थोडंसं ब्राऊन करून घ्यायचं आहे. आणि ही त्यामुळे टाकायची आहे ती चण्याची डाळ. ही भाजलेली असते काय?
हो.
भाजलेली डाळ आहे. चटणी तर एकच नंबर होणार आहे. वरतून ॲड झालेलं आहे ते म्हणजे खोबरं आणि कोथिंबीर पण टाकलेली आहे. हे बघा, हे एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण आहे. हे सगळं एकत्र असं परतून घ्यायचं. त्यानंतर मग आपण याला मिक्सरला लावायचं. हे बघा, मस्त सगळे ना भाजले व्यवस्थित. कांदा पण चांगला ब्राऊन झालेला आहे. आता ह्याला मिक्सरला लावून घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. खोबरं पण मस्त हे झालं. हे किती टाईम ठेवायची इडली?
10 मिनिट.
10 मिनटं?
10 मिनिटाच्या आधी.
अच्छा, 10 मिनटाच्या आत रेडी होईल इडली. आणि इकडे चटणी. आता चटणी वाटायची आहे. थोडं काय लिंबू पण टाकायचे का आतमध्ये?
हम्म.
आंबट, थोडा आंबटपणा आला पाहिजे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जो चटणीसाठी लागणार आहे ते साहित्य सगळं घेतलेलं आहे. आपल्याला ग्राइंड करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये काय पाणी वगैरे टाकणार आहेस?
थोडंसं.
थोडं पाणी ॲड करायचं ना, नाहीतर जास्त जाड होईल चटणी, घट्ट होईल एकदम. ते वाटलं पण पाहिजे, त्यासाठी थोडं पाणी टाकत राहायचं. बघा, बर्फ टाकायचं आहे आपल्याला, चटणी थोडी थंड पाहिजे त्यासाठी. हे मसाले गरम आहेत ना, हे बघा वाफा येत आहेत बाहेर, त्यामध्ये थोडा बर्फ टाकला ना एकदम गारगार होईल. हे बघा, याच्यामध्ये बर्फ ठेवलेला होता, पाणी ठेवलेलं, त्याचा बर्फ झाला होता. तरी ते चटणी वाटून झाले. हे बघा, मस्त ग्राइंड झालेली आहे मिक्सरमध्ये. आणि ह्याला द्यायचा आहे तो आता तडका. तेल तापलेलं आहे, तेलामध्ये गेलेला आहे हा कढीपत्ता.
हे राई, राई आणि अजून काय टाकणार याच्यामध्ये?
नाही, तेवढंच.
तेवढंच. मिरची पण टाकतात ना?
हवी का?
हा टाक, मस्त एकदम. हे बघा आता याच्यात टाकलेल्या वरती मिरच्या. ह्या मिरचीचा किंवा हा जो तडका लागतो ना त्याने चटणीला एक वेगळीच चव येते. तडक्याशिवाय चटणीची चव काहीच नाही. बघा तर चटणी टाकायची त्यामध्ये. काही जण डायरेक्ट पळीमध्ये घेऊन नंतर मग ह्याच्यामध्ये तडका देतात ना, पण आमच्याकडे तशी पळी नाही आहे.
पळीचं काय नाही, आपण तसंच पण देऊ.
हां अच्छा, ह्याच्यामध्ये पण आपण देऊ शकतो, पण ती स्पेशली पळी येते ना तडका द्यायची, काळीवाली अशी वाटी टाईप येते ना, ती पाहिजे. एक दिवस आणू आपण तडका द्यायला. हे बघा मस्त तडका दिलेला आहे चटणीला. नंतर आपण टेस्ट करून सांगू कशी झाले. हे बघा दिसते ते एकदम मस्त जाड आहे, गाडी आहे गाडी. याच्यामध्ये अजून पाणी आपण टाकू शकतो जर असे जाड पाहिजे.
उडदाची डाळ पण टाकतात.
उडदाची डाळ ना, हे बघा पाणी टाकून थोडी पातळ करू शकतो आपण पाहिजे तशी. इडली एकच नंबर झालेली आहे. हे बघा हा असा कपडा लावावा लागतो कारण पाणी सुटतं त्यासाठी. बघा साईडनी ओला झाला आहे आणि इकडून मस्त सुका आहे. <clears throat> अशी एक एक प्लेट काढायची आता बाहेर. बघा आतल्या पण मस्त शेकलेल्या आहेत, वाफेवरती मस्त झालेल्या. आणि इडलीचा असा खमंग बोलतात काय सुगंध येतोय इडलीचा. पाणी का टाकते वरतून?
ती पटकन सुटेल.
अच्छा, सुटण्यासाठी. वाव, गरम आहे.
आ गरम.
<laughs> इडली रेडी, जबरदस्त गरम आहे. हे बघा सगळे इडलीचे साचे बाहेर काढलेत आणि आपली इडली एकच नंबर झालेली आहे. हे बघा इडली खायला तयार आहे. आता अजून लावते की बस एवढेच बस झाले आम्हाला नाश्त्याला.
नाही, बस झालं.
4 4 4 चोक 16 इडल्या, मस्त सकाळचा नाश्ता.
Easy easy.
काय पाणी लावून,
ठीक आहे.
अच्छा चम्मचला पाणी लावून लगेच इडल्या निघतायत आणि तुटत नाही आहेत. खालती आपण तेल वगैरे लावलं होतं भांड्याला अगोदर आणि चम्मचला थोडं पाणी लावलं ना की इडल्या व्यवस्थित निघतात आणि त्या पण मस्त अशा अख्ख्या अख्ख्या इडल्या निघतात.
सॉफ्ट झालं ते.
आणि ह्याचं पीठ आदल्या दिवशी भिजत घालून ठेवावं लागतं ना, म्हणजे वाटण करून ठेवावं लागतं, जे पण काय त्यामध्ये ॲड करतो आपण ते सगळे, कारण दुसऱ्या दिवशी ते असं काय बोलतात तर आंबलं पाहिजे ना, आंबल्यानंतर मग ते असं फुलत जातो पीठ.
वाटाणा.
डोशाचं पण पीठ तसंच करतात ना. अच्छा, ह्याचे आपण डोसे पण करू शकतो.
सेम. मग आप्पे, डोसे, काही.
एक दिवस आप्पे करू, आप्पे. आप्पेचं भांडं आहे ना,
अंडा.
हे अशी भांडी असली ना मग असं सकाळचा नाश्ता करायला थोडा इझी जातो. काहीतरी वेगळं, पोहे वगैरे तर काय खातच असतो, पण सकाळी जर का इडली, मेंदू वडे हे सगळं असेल ना तर कसं मस्त एकदम जबरदस्त.
मेंदू वडाचा शेपच येत नाही मला.
हां, मेंदूवडा आपण जास्त बनवत नाही ना, त्यामुळे एकदा हात बसला ना तर मग व्यवस्थित येणार. हे बघा, इडल्या सगळ्या अख्ख्या अख्ख्या आल्यात एकदम. हे बघा, मस्त प्लेट घेतलेली आहे आणि आपल्याला टेस्ट करायची. आणि इकडे चहा आहे, कोरा चहा. आणि आपण एक इडली टेस्ट करूया. चटणी मस्त एकदम जाडजाड आहे, तिखट आंबट चटणी एक नंबर झाली पण. आणि जास्त अशी ग्राइंड केलेली नाही आहे, त्यामुळे थोडे जाड जाड चावता नाही ना, असे ते जे पण काही टाकलेलं आहे त्यामध्ये सगळं त्यामध्ये दाताखाली येतंय, एक नंबर लागते चटणी. ट्राय करा तुम्ही पण. असं जास्त ग्राइंड नाही करायची, मिक्सरला लावताना ना थोडी चटणी जाडच ठेवायची. मस्त ती डाळ वगैरे ना छोटे छोटे कण येतात दाताखाली, एक नंबर लागतात. या तुम्ही पण सकाळी सकाळचा नाश्ता करायला इडली जबरदस्त. कशी आहे? चांगली? अशा आंबट आंबट मस्त लागते ना जरा, कारण लिंबू आम्ही थोडं, हां अजून थोडं आम्ही लिंबू पिळलेलं, त्यामुळे अजून थोडी मस्त आंबट लागते खाताना.
लिंबू पिळलं.
आंबट तिखट सगळे मिक्स, आणि टेस्ट तर एक नंबर लागते. या तुम्ही पण इडली खायला सकाळची. आणि आपला फेवरेट आहे हा कोरा चहा, जबरदस्त. या कॉम्बिनेशन भारी आहे, चहा आणि इडली. या नाश्ता करायला. तर मस्तपैकी इडली वगैरे खाऊन झालं आहे, सकाळचा नाश्ता झाला आहे. आणि चिकू पण उठला आहे. चिकू लेट उठला आज झोपेतून, कारण त्याला सुट्टी आहे रविवार. रविवारची सुट्टी असल्यामुळे थोडा आरामात झोपतो, आहे की नाही चिकू? थोडा आता बरं वाटलं त्याला पण, आणि शाळेत वगैरे जातोय, आहे की नाही? खुश.
औषधं वगैरे चालू आहे त्यांना. तर चला, हा सकाळचा नाश्ता इडली कशी वाटली तुम्हाला? चिकू खात नाही, त्याला काय आवडतं? समोसा आहे की नाही? समोसा आवडतो. तर इडली वगैरे खायला मागत नाही, इडली चटणी. तर चला, हा व्हिडिओ इथंच एंड करतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, टाटा.